दहिटणे येथील माळी गल्लीत वटवृक्ष महिला बचत गट वर्धापन दिन व आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश स्वामी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बचत गटाच्या तालुका समन्वयक रेश्मा चौधरी, ग्रामपंचायत सदस्या चंद्रकला कांबळे, माजी सरपंच सुजाताताई म्हेत्रे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे बचत गटाच्या समन्वयक रेश्मा चौधरी, ग्रामपंचायत सदस्य रमेश स्वामी यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना रमेश स्वामी यांनी आजच्या आधुनिक युगात स्त्री ही सर्व क्षेत्रात अग्रगम्य अग्रक्रमी असल्याचे सांगत सावित्रीबाईंचा जीवनपट सांगितला. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी या उक्तीप्रमाणे सर्व भगिनींनी आपल्या मुलांवर चांगले संस्कार करावे. आपल्या मुलांना शिक्षणाबरोबर संस्काराचे धडे देऊन एक सुसंस्कृत माणूस घडवणे काळाची गरज आहे. आधुनिक युगातील महिलांचे कर्तृत्व फार मोठे आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, क्रीडा आदी क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. समृद्ध भारत घडवण्यासाठी महिलांचे योगदान मोठे आहे. सावित्रीच्या लेकींनी सर्व क्षेत्रात उत्तुंग भरारी घ्यावी व नव्या पिढीतील मुलींनी आपल्या स्वप्नांनाही आता पंख द्यायला हवे. आजच्या युगात स्त्रियांनी खूप मोठ्या प्रमाणात शिक्षण घेऊन पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक कार्यक्षेत्रात खूप मोठे नाव कमावले आहे. याचा सर्वांनी आदर करावा असे सांगत त्यांच्या पुढील वाटचालीस प्रेरणा देऊन स्वागत करूया, तरच आजची महिला उद्याची एक सक्षम महिला घडण्यास वेळ लागणार नाही, असे आपले विचार व्यक्त करत वटवृक्ष महिला बचत गटाच्या वर्धापन दिनानिमित्त पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाप्रसंगी वटवृक्ष बचत गटाचे अध्यक्ष, सचिव, सर्व सभासद व माळी गल्लीतील माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बचत गट अध्यक्षा सुजाता काळे यांनी केले, तर आभार रुपाली मेहता. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.